News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गायींची तस्करी आणि कत्तल करणाऱ्यांवर अहमदनगरच्या कोतवाली पोलिसांनी पुन्हा मोठी कारवाई केली आहे. दोन दिवसांपूर्वीच नगरमधल्या दोन ठिकाणी छापा टाकून गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी पाच जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरातील कारी मस्जिद सार्वजनिक शौचालयाच्या जवळ अर्धवट बंद खोलीत पाच लाख साठ हजार रुपये किमतीचे गोमांस जप्त करत ओवेस राशीद शेख आणि शोएब अब्दुल रौफ कुरेशी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर एका इमारतीच्या तळमजल्यावर एक लाख पासष्ट हजार किमतीची अकरा गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवल्याप्रकरणी जाहिद रौफ सय्यद यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत एकूण सात लाख पंचवीस हजार रकमेचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. अशा प्रकारे तीन दिवसात जिवंत जनावरे आणि गोमांस असा बारा लाख पंच्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करत एकूण आठ जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस जवान तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, संदीप थोरात, सोमनाथ राऊत, अमोल गाडे, इनामदार सुजय हिवाळे, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.